माणसाच्या आयुष्यामध्ये यशस्वी होणं म्हणजे चांगली गाडी असणं, चांगला बंगला असणं, आर्थिक स्वातंत्र्य असणं, लोकांनी मला ओळखावं, लोकांनी मला मानावं, एवढंच काय तर काहींसाठी माझ्या क्षेत्रातील लोकांनी माझं नेतृत्व मान्य करावं, असं बरंच काही असू शकतं. म्हणजे मुलांचं भविष्य सेट झालेलं असावं, त्यांचं चांगलं शिक्षण असावं, अगदी सगळं सुरळीत आर्थिक स्वातंत्र्य असावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. सगळ्यांना फर्स्ट क्लास आयुष्य जगायचं असतं आणि त्यासाठीच तर सगळे धडपड करत असतात. पण सगळेच यशस्वी होतात का? तर नाही. काहीच बोटावर मोजण्यासारखी लोकं आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करतात, अगदी सुखासमाधानाने त्यांचं आयुष्य काढतात आणि बाकीचे जे आहेत ते त्याच सेकंड क्लास लाईफमध्ये अडकून पडतात. असं का होतं? तर त्याचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सिरीज सुरू करतोय ज्यामध्ये आपण मोठा विचार करून कसं आपलं आयुष्य एकदम इझी म्हणजे सोपं बनवू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये पैसा असेल, प्रगती असेल, प्रसिद्धी असेल, काहीही अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सोप्या पद्धतीने मिळवू शकतो. हे सगळं आपण या सिरीजमध्ये शिकणार आहोत. अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही प्लेलिस्ट चेक करत राहा. आपण येत्या काळामध्ये सगळे व्हिडिओ अपलोड करतोय. मित्रांनो, कष्ट करून सगळे श्रीमंत होत नाहीत. तसं जर असतं तर मार्केट यार्डामध्ये हमाली करणारा हमाल सगळ्यात श्रीमंत झाला असता. आता हमालांमध्ये देखील काही लोक श्रीमंत झालेले आहेत. त्यामुळे मी असं म्हणत नाही की हमाल श्रीमंत होऊ शकत नाही. ज्याचा विचार मोठा आहे तो प्रत्येक माणूस श्रीमंत होऊ शकतो. कष्ट करून श्रीमंत होता येत असतं तर बांधावरती काम करणारा प्रत्येक शेतमजूर श्रीमंत झाला असता. पण तसं होत नाही मित्रांनो, कारण प्रत्येकाची विचारसरणी ही मोठं बनायसारखी नसते किंवा त्या लेवलची नसते. आता गरिबाच्या घरात जन्माला येणं आपल्या हातामध्ये नाही, पण श्रीमंताच्या घरी मरणं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणजे आयुष्यात फक्त पैसाच श्रीमंती आणते का? तर हो, आयुष्यामध्ये फक्त पैसाच श्रीमंती आणते, बाकीच्या गोष्टी फक्त त्याला सपोर्ट करत असतात. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जर पैसा नसेल तर तुम्हाला किंमत नाही असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. क्वचितच एखादा असा माणूस असतो की त्याला त्याच्या स्वभावाने किंवा कशाने तरी ओळखलं जातं. पण जर या जगात तुम्हाला सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्हाला पैसा हा कमवावाच लागतो. त्यामुळे पैसा आणि श्रीमंती या दोनच गोष्टी या जगामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये म्हणजे आजूबाजूला तुम्ही बघितलं असेल की अचानक लोक अशी बोंबलत फिरणारे लोक एकदम मोठे होतात आणि पैसे कमवायला लागतात आणि कर्तृत्ववान, एकदम हुशार, बुद्धिमान माणूस तसाच खितपत पडलेला असतो. हे असं का घडतंय? तर तो कर्तृत्ववान माणूस त्याच्यामध्ये इतकी कुवत असताना देखील त्याच्या विचारामध्ये तितकी ताकद नसते. त्याला मोठं व्हायचं असतं, पण ते मोठं कसं व्हायचं हे त्याला माहिती नसतं. त्यामुळे तो तसाच खितपत पडत असतो. मला माहिती आहे तुमच्यापैकी कित्येक जणांची हीच अवस्था आहे आणि तुम्ही देखील हे सगळं बघत आहे. पण तुम्ही ही व्हिडिओ सिरीज बघितल्यानंतर तुम्हाला नक्की यातून मार्ग दिसेल. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मोठा विचार कराल आणि तुम्ही तुमचं आयुष्य एकदम सुखकर, व्यवस्थित आणि एकदम सुलभरित्या जगू शकाल. भविष्यामध्ये तुम्हाला कोणतीही चिंता राहणार नाही. तुम्ही एकदम इझिली रिलॅक्स लाईफ जगणार आहात याची खात्री मी देऊ शकतो. आता हे सगळं मिळवायचं म्हणजे यशस्वी व्हायचं असेल तर काय करावं लागेल? तर पहिल्यांदा आपल्या विचारसरणीमध्ये बदल केला पाहिजे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही लवकर उठा, लवकर व्यायाम करा, लवकर बाहेर पडा, हे करा ते करा, ब्रह्ममुहूर्तावरती उठा. पण हे सगळं न करता देखील तुम्हाला मोठं होता येतं. तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी अनुभवता येतील, मिळवता येतील. फक्त आपल्या विचारांमध्ये कन्स्ट्रक्टिव्ह बेस निर्माण करता आला पाहिजे. आपल्या विचारांना एका कन्स्ट्रक्टिव्ह वेमध्ये, एका डायरेक्टिव्ह वेमध्ये नेता आलं पाहिजे. असं जर करता आलं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगला फरक पडू शकतो. मित्रांनो, एक छोटी गोष्ट सांगतो. सौरभ तापकीर नावाचा एक युवा उद्योजक आहे. वयाच्या 25व्या वर्षी त्याने हेलिकॉप्टर बुक केले असं बोललं जातं. आज घरामध्ये मर्सिडीज, BMW मोठमोठ्या गाड्या आहेत, मोठा बंगला आहे. एक वेळ अशी होती त्याचे वडील आणि तो रस्त्याच्या बाजूला गाडा लावून वडापाव विकायचे. पण सौरभची स्वप्न मात्र मोठी होती. शाळेतल्या 3 मित्रांनी मिळून व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं. व्यवसाय करण्याचा प्रयत्न देखील केला. सुरुवातीला देशी कोंबड्या घेतल्या, 2000 काहीतरी कोंबड्या घेतल्या होत्या त्यांनी आणि त्यावरून व्यवसाय सुरू केला. आणि मध्येच बर्ड फ्लूची साथ आली. 5-1 लाखाचं भांडवल लावलं होतं, 5 का 10 लाखाचं भांडवल लावलं होतं. ते सगळं भांडवल त्या कोंबड्यांची मर झाल्यामुळं त्याचं सगळं भांडवल निघून गेलं, संपून गेलं. एवढं सगळं होऊन देखील सौरभच्या मनामध्ये पुन्हा उभा राहण्याचं आणि पुन्हा त्याच व्यवसायामध्ये काम करण्याची जिद्द होती आणि त्याने तसं करवण्याचं ठरवलं देखील. त्याने आई वडिलांना बोलून दाखवलं, घरात बोलून दाखवलं, सगळ्यांनी त्याला नकार दिला. पण वडिलांनी सांगितलं, आतापर्यंत केले, आणखी एक 5-10 लाख रुपये जातील, तुला काय करायचं आहे ते कर, मी तुझ्यासोबत आहे. आणि पुन्हा सौरभचा प्रवास तसाच सुरू झाला. पुन्हा थोडे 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 पक्षी घेत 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 आज मला वाटते 3000च्या वरती शेतकऱ्यांच्याकडे जवळजवळ 92 लाखाच्या वरती काहीतरी पक्षी आहेत त्याचे. रोज मुंबई, पुण्याला, हैदराबादपर्यंत, इकडं दिल्लीपर्यंत त्याच्या गाड्या जातात. आज स्वतःचं हेलिकॉप्टर त्याने बुक केलंय. इतका मोठ्या प्रमाणात त्यानं या कोंबडीच्या म्हणजे देशी कोंबडीपासून इतकं उत्पन्न मिळू शकतं हे कोणालाही पटणार नाही. अशा पद्धतीने त्याने त्या अशा व्यवसायामधून इतके पैसे कमवले आणि नुसते पैसेच कमवले नाही तर 3000 शेतकऱ्यांना त्यानं त्यांच्या पायावरती उभा केला. देशी कोंबड्यांच्या अंड्यांपासून, देशी कोंबड्यांच्या मांसापासून, त्याच्या विष्ठेपासून इतक्या प्रमाणात माणूस पैसे कमवू शकतो याच्यावर कोणाचाच विश्वास बसणार नाही, पण सौरभने ते करून दाखवलं. आता हे सगळं काय त्याच्या कष्टामुळे, त्याच्या नशिबामुळे किंवा त्याच्या मेहनतीमुळे झालं असं नाही. त्याचा विचार मोठा होता, मेहनत होतीच, त्याचं कष्ट होतंच, त्याच्या पाठीमागं त्याचे वडील उभा राहिले, त्या 3 मित्रांनी त्याला साथ दिली आणि एवढा मोठा व्यवसाय उभा राहिला. पण याच्याही पेक्षा मोठी जी गोष्ट आहे ती त्याचा विचार मोठा होता आणि त्याने विचार मोठा केला. आता हे सगळं घडवून आणण्यासाठी, आपल्या आयुष्यात देखील हेच घडवण्यासाठी अचानक मिळणारे यश, अचानक मिळणारे पैसे, अचानक मिळणाऱ्या गोष्टी या सगळ्या आपल्याला मिळवायच्या असतील तर आजपासून आपल्याला सुरुवात करायला लागेल आणि त्यासाठीच मी व्हिडिओ सिरीज सुरू करतोय. आपण सगळे व्हिडिओ बघा. आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी आयडिया तुम्हाला येऊन जाईल, पण तरी देखील आपल्याला संपूर्ण सिरीज बघावीच लागेल. आता मोठा विचार करण्यासाठी कन्स्ट्रक्टिव्ह थिंकिंग कसं तयार करायचं, म्हणजे एका डायरेक्शनमध्ये आपले विचार कसे घेऊन जायचे, तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी ट्राय करून बघतो, मला जमलं तर करतो, मी करून बघतो, मला जमणार नाही असं वाटतं. असं करत असताना मनामध्ये शंका आली की पराभवाचं सगळ्यात मोठं कारण ती शंका असते. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका येऊन द्यायची नाही. मी करणारच, I can do it हा ॲटिट्यूड मनामध्ये आणायचा आणि तसंच करायचं. मला जमणार आहे, मी करणार आहे, मी करू शकतो. हे ज्या वेळेला आपण मनाशी ठाम ठरवतो त्यावेळेला सगळ्या गोष्टी आपल्या बाजूला आपल्या पथ्यावरती पडायला सुरुवात होते. आणि आपण आपल्यावरती विश्वास ठेवणार नाही तर दुसरे कोण येऊन ठेवणार आहेत का? आपण स्वतःवरती आपणच विश्वास ठेवला पाहिजे. आणि स्वतःवर विश्वास असेल तर या जगात कोणतीच अशी गोष्ट नाही जी आपण जिंकू शकत नाही. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा. करून बघतो, झालं तर बघू, होईल की, या अशा ॲटिट्यूडमध्ये अजिबात राहू नका. मला जमणारच आहे, मी करणारच आहे, मला होईलच, I can do it हा ॲटिट्यूड ठेवा. आयुष्यामध्ये फक्त जिंकण्याचा विचार करायचा. मला माहिती आहे तुमच्या निगेटिव्ह थिंकिंगमुळे तुमच्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार येतात, नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये असतात. असं एखाद्या वेळेस तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला जाता आणि परत परत तेच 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 घडत जातं. पुढे एखादी गोष्ट अशी येते की तुम्हाला पुन्हा त्या निगेटिव्ह विचारामध्ये, त्याच ओव्हर थिंकिंगमध्ये तुम्हाला घेऊन जाते. पण ह्या गोष्टीतून बाजूला व्हायला पाहिजे. एका दिवसात होत नाही, तुम्हाला हळूहळू या पॉझिटिव्ह थिंकिंगकडे वळायला पाहिजे. तुम्ही एक विचार पॉझिटिव्ह करत असाल तर तुमच्या पाठीमागे बॅकएंडला तुमच्या मनामध्ये 10 निगेटिव्ह विचार असतात. त्यामुळे ह्या सगळ्यावरती विजय मिळवायचा असेल तर तुम्हाला पॉझिटिव्हच विचार करावा लागेल. आणि ज्या दिवशी तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागाल, हळूहळू हळूहळू तुमच्या मनातील निगेटिव्हिटी कमी होत जाईल आणि तुम्ही तुमच्या मनामध्ये फक्त पॉझिटिव्हच विचार येईल. त्यामुळे सकारात्मक विचार ठेवा आणि सकारात्मक गोष्टींकडे बघून सकारात्मकच विचार करण्याचा प्रयत्न करा. आयुष्यामध्ये सगळं विस्कटलेलं असताना देखील माणसानं सकारात्मकच विचार केला पाहिजे, तरच कुठेतरी आयुष्यामध्ये पुढे जाऊन आपलं बदलू शकतो. म्हणजे संपलेल्या, म्हणजे राखेतून फिनिक्स पक्षी जसा वर जातो त्याप्रमाणे संपलेल्या आयुष्यातून देखील उभारी घेता येते. फक्त मनामध्ये सकारात्मक विचार पाहिजे. I can do it attitude झाला, सकारात्मक ऊर्जा आली, सकारात्मक विचार करायला लागला आणि याच्या पुढे जाऊन आपल्याला मोठा विचार करावा लागेल. बिलीव्ह इन बिग थिंग्स, म्हणजे मोठ्या गोष्टींवरती विश्वास ठेवायला चालू करा. म्हणजे मी करोडपती होऊ शकतो का? तर होऊ शकतो. का नाही होऊ शकत? ज्यावेळेला तुम्ही ठरवाल ना तुम्ही होणार आहे आणि मी होऊ शकतो असं मनाशी तुम्ही ठाम ठरवलं की आपोआप तुम्हाला मार्ग दिसायला चालू होतात, आपोआप तुमच्या पुढे रस्ते यायला चालू होतात, आपोआप तुम्ही त्या क्षेत्राकडे वळले जाता ज्या क्षेत्रातून तुम्हाला ती संपूर्ण अमाऊंट येईल. किंवा तुम्हाला समजा राजकारणात प्रगती करायची, समाजकारणामध्ये प्रगती करायची. तुम्ही जसं विचार कराल, तुम्ही ठाम विश्वास ठेवाल की मी या या पदापर्यंत पोहोचणार आहे, तुम्ही पोहोचू शकता. फक्त तुम्हाला त्या पद्धतीने विचार करावा लागेल, ठाम विश्वास ठेवावा लागेल आणि मोठा मोठा विचार करावा लागेल आणि त्याच्यावरती विश्वास ठेवावा लागेल. I can do it attitude आला, सकारात्मकता आली, मोठा विचार करायला लागला, पण ह्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी स्वतःला रोज अपग्रेड करत राहा. माणसाने स्वतःमध्ये दररोज बदल घडवत जाणं गरजेचं आहे. आता हजारो वर्षांपूर्वी पक्षी जसे घरटे बांधत होते ते आज तसेच बांधतात, पण माणसं घरं बांधायला वेगवेगळ्या प्रकारची घरं बांधायला लागली. म्हणजे माणूस हा असा एकमेव या धर्तीवरती प्राणी आहे जो बदल ॲक्सेप्ट करत गेलाय आणि या पृथ्वीवरती जे शाश्वत आहे ते बदल आहे आणि तेच आपण पकडलं पाहिजे. प्रत्येक दिवशी आपण आपल्या आयुष्यामध्ये थोडी का होईना प्रगती करत गेलं पाहिजे. महात्मा गांधी म्हणायचे की तुम्ही कसं जगता याच्यापेक्षा तुम्ही कसं रोज तुमच्या आयुष्यामध्ये कसं पुढं सरकता हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे रोज अपग्रेड करणं स्वतःमध्ये, समजा आपल्या ग्रूमिंगमध्ये असेल, आपल्या वागण्यामध्ये असेल, आपल्या बोलण्या चालण्यामध्ये असेल, आपल्या राहणीमानामध्ये असेल, प्रत्येक दिवशी थोडी थोडी प्रगती करणं गरजेचं आहे आणि यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आता मोठं व्हायचं म्हणजे एवढं सोपं काम नाही. तसं सोपं आहे, पण त्यापर्यंत पोहोचणं, तसा विचार करणं एवढं सोपं काम नाही. ते जमवायचं असेल तर त्याला डिसिप्लिन पाहिजे आणि आपल्या मनामध्ये त्या त्या डिसिप्लिनवरती सुद्धा विश्वास पाहिजे. स्वतःवरती विश्वास ठेवा, डिसिप्लिन ठेवा, स्वतःला रोज अपग्रेड करा. नक्की तुमच्या आयुष्यामध्ये मोठी पहाट येईल आणि तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. आता आजपासून तुम्ही तुमच्या आयुष्याचं कमांड तुमच्या हातामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याला कमांड देणार आहात, तुम्हीच तुमची प्रोग्रेस डिटरमाइन करणार आहात, तुम्हीच तुमच्या भविष्याची चावी आज फिरवणार आहात आणि तुम्हीच तुम्हाला मोठं घडवणार आहात. आता हे करण्यासाठी, कन्स्ट्रक्टिव्ह विचार करण्यासाठी, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विचार करण्यासाठीची तुम्ही सुरुवात केलेली आहे. या व्हिडिओमुळे तुम्हाला तशी सुरुवात मिळालेलीच असेल. याच्या पुढचे देखील व्हिडिओ येतील, त्यामध्ये देखील आपण मोठा विचार करून आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट कसं मिळवू शकतो हे देखील पाहणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी मिळवायचं असेल, कमवायचं असेल तर नक्की येणारे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. तुम्हाला यातून नक्की चांगलं शिकण्यासारखं मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये 100% चांगला बदल घडेल याची खात्री मी देतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.